आज आपण प्रकाशाचे अपवर्तन ही संकल्पना शिकण्यासाठी एक छोटासा प्रयोग करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला एक काचेच्या भांड्याची गरज आहे. त्या काचेच्या भांड्यामध्ये आपण काय घेतलेलं आहे पाहून घ्या. कुठे पाणी? पूजा, कुठे पाणी? पाणी कुठे दिसतंय ना? हां, कुठे रे पाणी? हात लावून दाखवा पाणी. हां, ओके. भांड्यामध्ये आपण काय घेतलं? पाणी घेतलंय. ओके. आणि एक पेन्सिल घेतली आपण, रोजची जी वापरतो ना ती पेन्सिल. आता ही पेन्सिल आपण बघत असताना ही पेन्सिल आपल्याला सरळ दिसते, बरोबर आहे? सगळेजण पाहून घ्या, सरळ पेन्सिल आहे. तुटल्यासारखी वाटते का? वाटते का तुटल्यासारखी? नाही. आता ही पेन्सिल आपण काय करू, पाण्यामध्ये टाकू. बघा तुम्ही खाली वरले तरी चालतं. आता बघा, ही पेन्सिल पाण्यात टाकल्यानंतर थोडीशी बाजूला झालेली दिसते, दिसते का? कोणत्या बाजूला झाली आहे? इकडच्या बाजूला झाली. तुम्हाला दिसली? बघितली? ठीक. असं का झालं? कारण जेव्हा प्रकाश किरण म्हणजे आपल्या डोळ्यातून निघालेला प्रकाश पेन्सिलकडे गेला तर इथून हवेतून गेला, हवेतून नंतर इथं काय काच आहे, मग काचेत गेला, थोडा वेळ त्याने काचेत प्रवेश केला, म्हणजे प्रवास केला आणि त्याच्यानंतर तो पाण्यात गेला. म्हणजे किती माध्यमातून प्रवास केला? तीन. कोणते कोणते?
हवा.
पहिले, सगळ्यात पहिले हवा, नंतर काच, नंतर पाणी. म्हणजे वेगळ्या वेगळ्या माध्यमातून प्रकाशाने प्रवास केला. मग अशा ह्याच्यात जेव्हा प्रकाश एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जातो तेव्हा तो आपली दिशा बदलतो. बदलली ना? म्हणून आपल्याला ही सरळ जाणारी पेन्सिल सरळ पाण्यात गेल्यानंतर सरळ न दिसता थोडीशी कललेली दिसते, कारण आपल्या डोळ्यातून निघालेला जो प्रकाश आहे त्या प्रकाशाने हवेतून प्रवेश काचात केला, काचातून नंतर पाण्यामध्ये केला, माध्यम बदललं आणि माध्यम बदलल्यामुळे त्याची दिशासुद्धा बदलली. म्हणून आपल्याला ती पेन्सिल पाण्यात गेल्यानंतर थोडीशी तुटल्यासारखी किंवा दुसऱ्या बाजूला गेल्यासारखी वाटते. तर प्रकाश जेव्हा एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात प्रवास करतो तेव्हा तो आपली दिशा बदलतो, याला म्हणायचं प्रकाशाचे अपवर्तन असे म्हणतात. लक्षात आलं? सगळ्यांना समजलं? तुम्ही करून पहा. आकाश ये इकडे बघ बरं, तुला जमते का? बदलली पेन्सिलचा? कुठून बदललाय?
पाणी.
है ना? सरळ कुठपर्यंत आहे पेन्सिल?
पाण्यात.
हा, आणि नंतर
थोडंसं कमी.
हा, ठीक आहे. बघ करून तुला बघायचं. बस झाला प्रश्न. हा.